मागच्या वर्षी मला या शेतामध्ये चार क्विंटल तूर झाली. त्याच्या आदल्या वर्षी मला आठ क्विंटल तूर झाली. पाऊस लवकर गेल्यामुळं या शेतामध्ये वयांसर असल्यामुळं इथं तुरीची काही हमी नाही, तरीसुद्धा ही मशीन वापरल्यामुळं मला दीडपट, म्हणजे जिथं समजा चार पोते तूर व्हायची तिथं सहा पोते, नंतर मी आठ पोत्यापर्यंत पोचलेलो आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिनेश मातारमारे महातोली. गेली दोन वर्षे झाले मी तूर खुडणी करताय. Agri Powerची हे शेंडा खुडणी मशीन बघू शकता तुम्ही, तेराशे साठ रुपयाला हे मिळते आणि घरपोच. मी दरवर्षी दोन खुडण्या करत असतो, तसं तर तीन खुडण्या केल्या पाहिजे, परंतु माझ्या काही बाकीच्या कामामुळे मी दोन खुडण्या करत असतो. तर एका एका शेंड्यापासून मी हे बघा, हे जर शेंडा आपण इथं खुडला तर इथे कमीत कमी मला सहा किंवा चार असे फुटवे निघताना दिसते. याच्यामुळं काय होते की ते तुमचं तुरीचं पीक आहे हे हमखास मला माझ्या अनुभवाप्रमाणे दीडपट तुमची शेतजमीन पावसाचा म्हणजे निसर्गावर सुद्धा अवलंबून आहे. निसर्ग जर व्यवस्थित असला, पाऊस व्यवस्थित जर असला तर तुम्हाला दुप्पट, मी तरी म्हणतो की दुप्पट उत्पन्न हमखास होईल. दोन वर्षाआधी माझ्याजवळ ही मशीन नव्हती, तेव्हा मी मजुरांनी प्रयत्न केलेला आहे, परंतु एकरी दोन हजार रुपये खर्च आणि मजूर न भेटणे हे यामागचे खूप मोठी कारणे आहेत. त्याच्यामुळे दोन वर्षापासून ही मी मशीन घेतलेली आहे. याच्यामध्ये ही मशीन फक्त तेराशे साठ रुपयाला मला घरपोच मिळालेली आहे. कुठलीही याच्यामध्ये सेफ्टी गार्ड आहे, म्हणजे आपल्या पायाला लागण्याचा सुद्धा धोका नाही. आणि हे याच्यासोबत आणखीन एक ब्लेड पण येते, अखंड बेल ब्लेड आहे याच्यामध्ये, जे स्टेनलेस स्टील म्हणून आहे. आणि हे सुद्धा एक यस ब्लेड याच्यासोबत आपल्याला मिळते. दोन वर्षापासून मशीनला काहीही झालेलं नाही, तुम्ही बघू शकता. मशीनची कंडिशन आत्तासुद्धा स्ट्रॉंग आहे. आणखीनही हिला दोन तीन वर्ष माझ्या तरी अंदाजानं काही होणार नाही. आणि ही मशीन फक्त तेराशे साठ रुपयाला, मला तरी वाटते मजुराचा खर्च आणि तुम्ही शेतात असा फेरफटका मारायला जर सुद्धा जरी गेले तरी तुम्ही एकरभर तूर अशी सहज खुडून येऊ शकता. हे बघा.